वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या पूजेमागे, या व्रतामागे काय पौराणिक कथा आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. राजर्षी अश्वपती यांची कन्या सावित्री ही ज्ञानी सूर्यकन्या. तिचा सत्यवानाशी विवाह झाला, परंतु तिचा पती हा अल्पायुष्य होता. तरीही तिने त्याच्याशी लग्न का केले? पतीचे आयुष्य केवळ एक वर्षाचं आहे हे तिला माहीत असूनही ती पती व सासू सासऱ्यांची सेवा करत होती. ती सामान्य स्त्री नव्हतीच. तिने सासू सासऱ्यांची सेवा केली, पतिधर्म निभावला, त्याबरोबरच शारीरिक बळ देखील मिळवले, आत्मबल मिळविले. त्यासाठी तिला साधना करावी लागली. सत्यवानाचा मृत्यूचा दिवस होता. त्याही दिवशी ती त्याच्याबरोबर रानामध्ये लाकडं तोडण्यासाठी गेली होती. शेवटी तो क्षण आला आणि सत्यवान खाली कोसळला. डोक्यावर वेदना होत होत्या. ती पतीचे मस्तक मांडीवर घेऊन वडाच्या झाडाखाली बसली. तिला यमाची चाहूल लागली. यम सत्यवानाचे प्राण न्यायला स्वतः आला होता, कारण सत्यवान पुण्यवान होता. सावित्री तपस्विनी होती म्हणून त्यांना यम दिसला. सावित्री अत्यंत सदाचरणी होती. ती कधीही असत्य बोलली नाही. यम सत्यवानाचा प्राण घेऊन चालला होता. सावित्री त्याच्या मागोमाग जाऊ लागली. यमाच्या मागे खरोखरच जाता येईल का हो? सावित्रीला ते जमलं, कारण ती तपस्विनी होती. तिने यमाशी तत्वज्ञानावर चर्चा केली. तिच्या बोलल्यावर तिच्या बोलण्यावर प्रसन्न होऊन यमाने तिला वर दिला. वृद्ध सासू सासऱ्यांची दृष्टी आणि राज्य परत केले आणि शेवटी तिच्या नवऱ्याला जीवदान दिले. ही कथा महाभारतातील वनपर्वात आपणास वाचता येईल. यम ज्यावेळी सत्यवानाचा प्राण घेऊन जाऊ लागले त्यावेळेस सावित्री त्यांना म्हणाली, हे देवेश्वर यमधर्मा, मम पतीला नेता जिथे येते मीही तुमच्या संगे निक्षुण हे सांगते. स्वामी संगे सुखही माझे, गतीही त्यांच्या सवे, पतिव्रतेचा धर्म असे हा आनंद पाळते. यंदा हे व्रत दहा जून रोजी केले जाईल. या दिवशी वटवृक्षाची पूजा केली जाते, तसेच पतीची पूजा देखील करून हे व्रत साजरे केले जाते. या दिवशी यमदेवाची पूजा करून फळाचा नैवेद्य दाखवून वडाच्या झाडाची देखील पूजा केली जाते. हे व्रत विशेषतः विवाहित महिला पाळतात. या व्रतामध्ये वडाच्या झाडाची पूजा केली जाते. धार्मिक श्रद्धेनुसार विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, अखंड सौभाग्यासाठी आणि कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी हे व्रत पाळतात. सर्व उपवासांमध्ये वटसावित्री व्रताचेही काही नियम आहेत, ज्यांचे पालन केल्याने उपवासाचे पूर्ण फायदे मिळतात. या व्रतात वडाच्या झाडाची पूजा केली जाते. पूजेदरम्यान कच्चा धागा वडाच्या झाडाभोवती सात वेळा गुंडाळला जातो.
वडाची पूजा झाल्यानंतर वैवाहिक जीवनासाठी देवी सावित्री आणि वडाच्या झाडाचे आशीर्वाद घ्यायचे असतात. तसेच पूजा करताना वटसावित्रीची व्रतकथा म्हणजेच सावित्री आणि सत्यवानाची कथा वाचायची असते किंवा ऐकायची असते. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढेच. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.